सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी योगसाधना खूप महत्त्वपूर्ण मानली जाते. ही साधना जगातील सर्व देशांपर्यंत पोहोचावी याकरता 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन गेल्या 10 वर्षापासून साजरा केला जात आहे. यंदाच्या वर्षी 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जात असून नाशिकमध्ये पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं देखील योग दिनाच्या निमित्तानं सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी एकत्र येत योग साधना केली आहे. तज्ज्ञ संगू गुरुजी आणि डॉक्टर हेमंत ओसवाल यांच्या सुयश सप्ताहाच्या निमित्तानं विविध क्षेत्रात कार्यक्रम राबवण्यात आलेले होते आणि त्याचा समारोप आज पोलीस आयुक्तालय कार्यालयात झालेला आहे. दरम्यान योग दिनाचं औचित्य साधून वर्षभर पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांचे हेल्थ चेकअप आणि योगा कॅम्प मोहीम राबवली जाणार आहे.
बेंड बेंड बेंड, अजून ट्विस्ट करा, ट्विस्ट करा, ट्विस्ट करा. 3, सरळ. 4, 5, मागे मागे मागे. 6, सरळ. 7, 8.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.